तर हाय हॅलो नमस्कार. तर कसे आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर व्हिडिओला सुरुवात होत आहे. आता सुरुवात करते व्हिडिओला. म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूया, कारण की परत खूप वेळ झाला म्हणजे मग सगळी कामं झाल्यानंतर मग काय दाखवायचं हेच तर सुचत नाही मग मला. तर आत्ता बघा वाजलं सव्वा तीन. तर वेदू उठला आहे अडीचलाच. वेदू उठला आणि वेदूला खिमटी वगैरे केली आहे, अजून काय पाजली वगैरे नाही. तर म्हटलं आता वेदूची खिमटी गार होईपर्यंत आता आजी पण आहे घरात, तर आज आपण कपाट क्लिनिंगला काढावं. तर हे कपाट आहे ना माझ्या कपड्यांचं खूप खूप म्हणजे खूप अस्ताव्यस्त झाले आणि ते फक्त म्हणजे ह्या पोरांच्या कपड्यांमुळेच झाले. आणि आरूला कपड्यांच्या घड्या वगैरे घालायला लावलं का नाही की आरू साड्यांच्या कप्प्यात बेडशीट ठेवल, गाऊनच्या कप्प्यात साड्या ठेवल आणि साड्यांच्या कप्प्यात परत गाऊन ठेवल, काहीतरी वेगळंच असतं तिचं. त्याच्यामुळे एवढं अस्ताव्यस्त झाले ना. आणि दोन चार दिवस झाला आराध्याला सांगत होते मी कपड्यांच्या गड्या मार्ग तेवढ्या गड्या गड्या मार्ग, तर पूर्वीनं तसं करून ठेवले आणि स्वतःचे पण नाही कपडे व्यवस्थित ठेवले. तर म्हटलं आता चला कपाटच क्लीन करून घ्यावं. आज वेदूला लवकर झोपवलेला आणि लवकर उठलाय, कारण की रात्री म्हणजे त्यानं एक वाजावला आम्हाला झोपायला. एक वाजला तरी झोपत नव्हता, रडत होता. मग त्यामुळं आराध्याचे पप्पा मला म्हणले की लवकर झोपव आणि लवकर उठू दे, म्हणजे संध्याकाळनं परत रड लवकर झोपल, मग आपल्याला पण आराम भेटेल. आणि माझं पण आज डोकं वगैरे दुखत होतं, त्यांचं पण दुखत असेल, कारण की त्यांना पण कमीच झोप मिळाले. तरी वेदूच्या पुढ्यात मी अर्धा पाऊण तास पडले. आणि आता म्हटलं की माळात पण मला जायचं आहे असं माझं प्लॅनिंग चाललं आहे. आराध्याच्या पप्पांना काय माहीत नाही. आता म्हटलं पटकन कामं उरकून घ्यावी, तर म्हणजे साडेपाच सहा वाजता म्हटलं तरी माळात जाऊ शकतो. माळात गेल्यानंतर मग एक तास लागतो एका दोन तास लागतात काय सांगू शकत नाही, कारण की आत्यांचं माहेर तिथंच आहे, आमच्या मोठ्या सासूबाई तिथंच राहतात, माझी नणंद तिथंच राहते, त्याच्यामुळं तिथं तीन घर आहेत, त्यामुळं त्या तिन्ही घरातनी जावं लागतं, मग लय वेळ जातो. मग त्याच्यामुळे थोडंफार स्वयंपाकाचं पण करून जाणार आहे पाच वाजता. पातळ भाजी सुकी भाजी तर करून जाणार आहे असा विचार करते, भात वगैरे करून जाणार आहे, कारण की मग परत आल्यानंतर ना खूप कंटाळा येईल सगळा स्वयंपाक करायचं म्हटलं तर. म्हणून थोडं भाज्या वगैरे पण साफ करायच्या आहेत, त्या पण दाखवते तुम्हाला. आता घेते कपाट साफ करायला, एक तासभर तरी लागेल मला कपाट साफ करायला. नंतर मग म्हटलं की स्वयंपाकाची तयारी करावी. मग आराध्याच्या पप्पा येईपर्यंत त्यांनी स्वयंपाक वगैरे करून बाजूला करून ठेवायचा आणि मग आराध्याच्या पप्पांना चहा वगैरे द्यायचा, त्यांची आंघोळ वगैरे व्हायची, मग आवरायचं आणि मग माळात जायचं. तोपर्यंत आवरते आता मी. हां हां ते बघ, हां आजीला सांग कुणी आणलाय, सांग आजीला. हां कुणी आणलाय आजीला सांग, कुणी आणलाय ट्रॅक्टर?
कुणी आणलाय?
हां मित्रांनी कुठं आणलाय? कुणी तुला कुणी दिलाय ट्रॅक्टर घेऊन? बाबांना सांगत होतास ना मगाशी, कुणी घेतलाय ट्रॅक्टर? सांग की सांग की.
मित्रांनी घेतला का तू घेतलास? होय रे? मित्रांनी घेतला का तू घेतला?
मुंडू बाळा सांग कुणी घेतलाय? हां मुंडू बाळा ना, चल हां लाईक करा मग.
घेतला घेतला. सांगतो ते काय म्हणतात, लाईक करा, शेअर करा, काय करा ते बघ की.
म्हण की म्हण की म्हण वेदू
हं, मग काय म्हणायचं ते शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आजी आजी सारखी आजी बोलती ना त्याला, म्हणजे आजी देखतो बोलत आहे का नाही वेदू? तर बघा आता भरपूर दिवस झाले क्लिनिंग करायचं चाललेलं चाललेलं, तर क्लिनिंग करायचं काय कपाटाचं होतच नव्हतं. तर आज वेदूला लवकर झोपवलेला आणि लवकर उठवलेला, म्हणजे उठलेला तो स्वतःच दोन अडीच वाजता उठलेला. त्यामुळे ना मग म्हटलं की आज काहीतरी काम करून टाकावं. तर कपाटाचं क्लिनिंग करायचं होतं, खूप अस्ताव्यस्त झालेलं, तुम्ही तर बघतच असाल. तर ते करायचंच होतं मला लई दिवस झालं, तर म्हटलं आज करून टाकावं. आता लवकर वेदू उठलाय तर आपली कामं पण होतील पटपट. आणि म्हटलं होतं माळात जायचं, त्याच्यामुळं म्हटलं लवकर कामं उरकून शारनं म्हटलं घेऊया. आराध्याचे पप्पा येईपर्यंत भात कालवण जरी झालं आणि कपाटाचं क्लिनिंग वगैरे झालं तरी मग म्हटलं की मला सोपं पडेल. आणि रोज रोज म्हणजे प्रत्येक काम एक एक करायचं म्हटलं तरी होत नाही, कारण की कसं वेदूच्या ह्याच्यावर असतं, वेदू जसं मला करून देईल त्याच्या ह्याच्यावर असतं. त्याच्यामुळं मग मला जसा वेळ भेटेल, वेदू जसा चांगला असेल तसं मग मी करून घेते. तर इथं ब्लाऊज वगैरे एका बाजूला काढायचं चाललेलं, म्हटलं इस्त्री करायची होती, म्हटलं ब्लाऊज ब्लाऊज एका बाजूला काढावं म्हणजे इस्त्री करायला येतील एका बॅगमध्ये भरून ठेवल्याच्या नंतर ना, म्हणून ते ब्लाऊज वगैरे एका बाजूला काढत होते. आणि असे व्हिडिओ माझे कसे वाटतात कमेंट करून सांगत जा ना की व्हिडिओ आता छान करते किंवा काय, तर म्हणजे बरं वाटेल ना मला पण की बाबा ठीक आहे अशी कमेंट येते आपल्याला की आपण आता छान व्हिडिओ बनवायला लागलो आहे, छान करतो आहे, काहीतरी वेगळं लोकांना सांगतो आहे, त्याच्यामुळं मग मला पण बरं वाटेल तुमची छानशी कमेंट आ कमेंट आल्यानंतर ना. तर इथं वे आराध्याचा, वेदूचा आणि माझा कप्पा राहिलेला, आराध्याच्या पप्पांचा तेवढा कप्पा झालेला आणि माझा, वेदूचा आणि आराध्याचा कप्पा राहिलेला. तर म्हटलं आराध्याच्या पप्पांना आणि वेदूचीच कपडे खूप कमी आहेत की त्यांची घड्या घालायची म्हटलं तरी म्हणजे त्यांचा कप्पा आवरायचा म्हटलं तरी लगेच होऊन जातो, पण आराध्याचा आणि माझाच कप्पा आवरायला खूप वेळ जातो. आणि आराध्या काय व्यवस्थित अजून आवरत नाही, त्यामुळं तिचा कप्पा लयच घाण असतो म्हटला तरी चालेल, त्यामुळं तिच्या कप्प्याला लय वेळ जातो आणि माझ्या पण कप्प्याला लय वेळ लागतो. माझा जास्त विस्कटत नाही, कारण की माझं कसं रोजचं डेलीचं गाऊन ड्रेस वगैरे हेच चालतं, साड्या जास्त काही नाही वापरण्यात येत. पण त्या आराध्याला घडे घालायला लावलं कधीतरी तरी आराध्याचं कसं असतं की साड्यांच्या कप्प्यात गाऊन आणि गाऊनच्या कप्प्यात साड्या असं होतं तिचं, त्यामुळं मग विस्कटतो कपाट, नाही तर मग व्यवस्थित असतं. जर मी डेली यूजच्या मीच घड्या मारल्या ना तर मग काही एवढा प्रॉब्लेम येत नाही कपाट विस्कटायचा, पण कधीतरी आराध्याला सांगते त्यामुळं हा मोठा प्रॉब्लेम होतो की बाबा असं म्हणजे आपल्याला बघताना वाटतंय की हे किती स्पीडमध्ये झालं आहे, झालं पटकन हिचं कपाटावरून, पण याच्यासाठी एक ते दीड तास माझा गेला <clears throat> आणि त्यामुळं इतका वेळ गेला माझा. बरोबर मला साडेचार पावणे पाच वाजले उरकेपर्यंत. मग तिथून बाकीची कामं उरकली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघायला तुमच्याशी शेअर केलेत मी काय काय आवरलं, कसं आवरलं, किती वेळ गेला. त्याच्यामुळं
आता असं काहीतरी कपाट लागले वेगळं, खूप छान दिसतंय, क घड्या वगैरे खूप छान दिसतात. पण आता बघू किती दिवस राहते. आणि आता ह्या ज्या खालच्या साड्या आहेत ना त्या आता वरती ठेवते बॅगमध्ये, कारण की बॅग पूर्ण खाली झाली असेल, कारण की बऱ्याच दिवस झाले मी पण बरेच दिवस झाले मी पण बघितलं नाही, त्याच्यामुळे आता ह्या साड्या सगळ्या बॅगमध्ये ठेवते, कारण की आता लागणार नाहीत.
तर ह्या सगळ्या काठापदराच्या साड्या होत्या, तर त्या काय डेलीला मला लागत नाहीत आणि डेलीच्याच मी फक्त खाली ठेवते आणि बाकीच्या काठापदराच्या असतील त्या वर बॅगमध्ये ठेवते. कारण की कसं होतं त्या सारख्या म्हणजे घालणं होत नाही काठापदराच्या, आणि मग कशाला खाली ठेवा कपाटात रोजच्या, मग जास्त गर्दी होती. डेली यूजचीच कपडे एवढी आहेत की काय बोलायचं काम नाही. त्यामुळे वरती ज्या कपाटावरती तुम्हाला बॅगा दिसतात ना त्याच्यामध्ये मी ठेवल्या त्या साड्या. सगळं आवरलं वगैरे, हॉल बिल आवरला, त्यातनं वेदू आदनं मधनं यायचा, माझ मला उचलूनच घे, मला असंच कर, मला तसंच कर, त्याचं चालायचं. मग त्याला आदनंमधनं घ्यायला लागायचा.
आणि बघा आता साडेचार झालेत एवढं सगळं आवरेपर्यंत. आणि तिथून पुढं मग भाजी वगैरे साफ करायला घेतली. म्हणलं द संध्याकाळच्याला भाजी वगैरे साफ करून लसूण वगैरे सोलून ठेवा. ते भाजी उरकेपर्यंत हे करेपर्यंत अर्धा तास गेला.
आता बघा भाजी वगैरे खुडून झाले, पाण्यात टाकले, भाजी खुडून झाली, लसूण सोलून झाला आणि आता चहा वगैरे ठेवते. वाजल्यात पाच. आता खूप कंटाळा आलाय काम करून करून, सकाळपासून ड्युटी चालूच आहे. तर आता चहा ठेवते, आराध्याचे पप्पा येतीलच आता, तर चहा ठेवते आणि मग बघते जर उरकलं तर स्वयंपाक करते, म्हणजे निम्मा अर्धा तरी, नाहीतर मग जाते माळात, कारण की यायला मग मला उशीर होईल.
तर इथं खूप कामानं दमल्यामुळे म्हटलं पाणी वगैरे पिऊन घ्यावं. म्हणजे ताण पण एवढी लागलेली की कामाच्या धुंदीत पाणी पण प्यायचं कळलं नाही मला, एवढं ते उरकायचं चाललेलं. मग पाणी वगैरे पिलं आणि इथं म्हटलं आता चहा वगैरे करून घ्यावा. चहा ठेवावा म्हटलं बारीक गॅसवर. आराध्याच्या पप्पांचा टायमिंग झालेलाच, त्यामुळं म्हटलं की चहा कडल तोपर्यंत. आणि इथं बघा आता माया लेकरांचं आल्याच्या नंतरनं कामावून आल्याच्या नंतरनं ते त्याला हेल्मेट घालावं लागतं, ते मग मम्मीला दाखवायचं, मी कसा दिसतोय विचारायचं, मग मम्मीनं सांगायचं छान दिसतोयस बाबा, छान दिसतोयस, मग तेव्हा ते काढणार देणार. आणि बेडवर जो पसारा दिसत असेल पुन्हा तो मी कपडे बाहेरची सकाळी धुतलेली आणलेली ती होती.
आराध्याचे पप्पा हसतात त्यामुळे हसते. सांगायचं म्हणजे माळात जायचं झालं कॅन्सल, कारण की वेदूला व्हायला लागलं जुलाब, त्यामुळे माळात गेलेच नाही. म्हणलं नको, त्याची तब्येत बरी नाही. वेदू आराध्याचे पप्पा म्हणलं की नको जायला, आपण माळात गेल्याच्या नंतर ना, आणि त्याला काय माळात नेणार नव्हतो, तर त्याला माळात नेले, आपण माळात गेल्याच्या नंतर त्यानं जुलाब केलं तर कुठं बसतीस, राहू दे आजच्या दिवस जायचं म्हणून कॅन्सल केलं. पण जसं चहा पिली आहे तशी वेदू बरोबरच आहे. आणि काय केलं नाही, आता बघा स्वयंपाकाला सुरुवात करते आणि स्वयंपाक करून घेते आणि बघू आता काय काय बनवते, तुम्हाला दाखवतेच काय काय बनवते ते.
तर इकडं म्हणलं चला आता स्वयंपाकाची तरी तयारी करावी, कारण की खूप वेळ झाला होता आणि माळात जायचं मला तरी वाटत नव्हतं की बरोबर की जाऊन तिथं नुसती पळापळ करण्यापेक्षा धावपळीत येण्यापेक्षा म्हटलं उद्या जायला येईल, त्यामुळं काय माळात जायचं कॅन्सलच केलं. कारण की म्हणलं की जायचं ह्याच्यात जायचं नाही त्याच्यात जायचं नाही, थोडा वेळ पाच पाच मिनटं भेटी घ्यायच्या आणि यायच्या. मग म्हटलं की नको उद्याच जाऊया. आराध्याचे पप्पा म्हणले राहू दे आज, आता त्याची बी तब्येत बरी नाही तर नको आराध्याच्या ह्याच्यावर. मग इथं स्वयंपाकाचं चाललेलं, तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं थोडंफार. तर वांग्याची भाजी आणि मेथीची भाजी करायची चाललेलं. आणि म्हणलं वांगं पहिलं कुकरला करून घ्यावं, वांगं काढावं कढईत आणि नंतर मग म्हटलं भात लावा येईल कुकरलाच, कारण की जास्त करून आमचा कुकरलाच भात असतो, पातेल्यात नसतो, कारण की पातेल्यातला आम्हाला आवडत नाही म्हणून करत नाही.
का वेदू कसा रुसतोय, त्याला फुगा फुगवून पाहिजे. दादा देतोय ना फुगून, दादा देतोय, ते बघ दादा देतोय फुगून. दादाला काय म्हणतोय रे, दादाला काय म्हणतोय तर काय? कोण झोपलंय, कोण झोपलंय? दे दादा बस.
इथं सगळं झालं होतं, भात कालवण, मेथीची भाजी आणि म्हटलं आता चपात्या करून घ्याव्या. तर आराध्याचं पप्पा तेवढं मी चपात्या करायला लागले की आराध्याचं पप्पा आतमध्ये आलं आणि मला म्हटलं की मला काय भाकरी वगैरे नको, चपाती वगैरे काय नको, मी खाल्लं होतं पोरांबरोबर नाश्ता केलेला, त्यामुळं नको मला. तर म्हटलं ठीक आहे मग चपाती तरी खा. भात केलाय, भाजी केली आहे, हे सकाळचा डाळ कांदा आणि कोशिंबीर आणि चपात्या. तर वेदू माझं जेवायला बसले. तर इथं जेवायला बसले तर वेदूचं बघा, वेदू पळत गेला दादाला बोलवायला की मी दादाला बोलवून आणतो जेवायला ये म्हणून. रोज नित्यनियमाने जेवायला बसला का नाही की दादाला बोलवायचं त्याचं हमखासच असतं.
का आता माझ्या डोक्याचा क्लिप काढलाय त्यानं, हातात घेतलाय त्याच्या. दाखव रे वेदू क्लिप दाखव. हां मित्रांना दाखव. हां तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
हां तू कर की तू कर. लाईक करा, सबस्क्राईब करा.
शंकरा शंकरा.
भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.
भेटू.
हां.